नमस्कार. येणाऱ्या तीन जानेवारीच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कुसुमताई सायलीला घेऊन मधुभाऊंच्या घरी आलेली असते. मधुभाऊ शांतपणे झोपलेले असतात. दरवाजाचा आवाज आल्यामुळे मधुभाऊ धडकन उठतात आणि दरवाजा उघडतात. दरवाजा उघडून समोर जेव्हा ते सायली आणि कुसुमताईला बघतात तेव्हा ते दोघींना विचारतात, अरे तुम्ही दोघी इथे इथे काय करताय? तुम्ही तर कोल्हापूरला जाणार होतात ना? तुमच्या गाडीचा काही अपघात वगैरे झाला का? तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, नाही, असं काही झालेलं नाही. आणि कुसुमताई सायलीला घेऊन आतमध्ये शिरते. घरात आल्यानंतर मधुभाऊ कुसुमताईला म्हणतात, कुसुम मी काय विचारतोय, तुम्ही इथे कशा काय आलात? मी तुम्हाला कोल्हापूरला जायला सांगितलं होतं ना, मग मग तुम्ही इथे का आलात? तेव्हा कुसुमताई म्हणते, मधुभाऊ प्लीज समजून घ्या तुम्ही, मला मान्य आहे तुम्हाला सायलीबद्दल खूपच राग आहे. सायली आणि अर्जुन काही वागलेत याच्याबद्दल तुमच्या मनात वेगळाच द्वेष निर्माण झालाय. पण खरं सांगायचं तर सायली आणि अर्जुनने हे सर्व जे काही केलं ते कोणासाठी केलं? तुमच्यासाठी. अहो कोणती मुलगी आपल्या बापासाठी आपलं आयुष्य असं बर्बाद करेल? तिला माहिती नव्हतं का की तिने असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केल्यानंतर तिचं आयुष्य एक बर्बाद होणार आहे? जेव्हा अर्जुन तिला सोडणार तेव्हा सगळी लोक तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघणार आहे. नव्हतं माहिती का मधुभाऊ? अहो माहिती होतं की, तरी सुद्धा तिने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि तिने काय विचार केला की नाही, काही झालं तरी माझे मधुभाऊ जेलमधून बाहेर पाहिजेत, आणि म्हणून तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. आणि अशा मुलीवरती तुम्ही रागवलात, तुम्ही चिडलात, तुम्ही म्हणताय की तिने तुमचे संस्कार विसरले. अहो असे संस्कार काय कामाचे जिथे आपले वडील जेलमध्ये असताना आपण मात्र स्वतःचा विचार करायचा. मधुभाऊ, सायलीने तुमचे संस्कार नाही मोडले तर सायलीने तुमचा मान ठेवला, सायलीने तुमची मान ताट केली. तुम्ही उलट गर्वाने मान ताट करून सांगायला पाहिजे, माझ्या मुलीने माझ्यासाठी हे केलं. छाती ठोकपणे तुम्ही बोललं पाहिजे, पण तुमच्यात मात्र ती हिंमत नाही. मधुभाऊ तुम्ही फक्त सायलीला दोष देणार. ज्या दिवशी सायलीवरती नाही नाही ते आरोप होत होते तेव्हा मधुभाऊ तुम्ही सगळ्यांची पाय धरून माफी मागण्यापेक्षा तुम्ही जर का ठामपणे सायलीच्या बाजूने उभे राहिला असतात ना तर आज सायली आणि अर्जुन एकत्र असते. पण नाही मधुभाऊ, तुम्ही कमी पडलात बाप म्हणून, सायली नाही. सायली कुठेच चुकली नाही, सायलीने तिचं पूर्ण कर्तव्य पार पाडलंय.
तेव्हा मात्र मधुभाऊ चांगलेच हादरतात. त्याच वेळेला मधुभाऊ बोलतात, कुसुम मला काही ऐकायचं नाही, तू आत्ताच्या आता या मुलीला घे आणि कोल्हापूरला निघून जा. आणि ते सायलीचा हात धरतात आणि तिला फरफटत घराबाहेर काढत असतात. तेवढ्यात मात्र कुसुमताई मधुभाऊंचा हात जोरात झिटकारते आणि त्यांच्यावरती हात उगारते. तेवढ्यात मात्र सायली मोठ्याने ओरडते, कुसुमताई. तेव्हा मात्र कुसुम स्वतःला सावरते आणि म्हणते, सायली मला माहिती आहे मी माझी पायरी सोडून वागतीये. सायली मला कळतंय मी काय केलं पाहिजे आणि काय नाही ते, पण काय करू बाळा, तुला तुझं कशात भलं आहे हे समजत नसेल तर या माणसाला तरी मला समजावून द्यायला पाहिजे ना. मधुभाऊ तुम्ही असं का वागताय, का त्या पोरीचा विश्वासघात करताय, का त्या पोरीला एकटं पाडताय? मधुभाऊ असं करू नका हो, ती पोरी तुमच्यावरती विश्वास ठेवून आहे. आज तिच्या नवऱ्याने अर्जुनने तिला भर भर बस स्थानकमध्ये प्रपोज केलं, पण तिने तुमचा शब्द डावायला नव्हता. तिने अर्जुनच्या प्रपोजलला उत्तर न देता ती कोल्हापूरला जाणाऱ्या एस टी मध्ये बसली. पण ती खूपच घाबरली होती, तिचं मन अजिबात करत नव्हतं. तिला लवकरात लवकर इकडे यायचं होतं अर्जुन जवळ. मधुभाऊ पण तिने तुमचा शब्द मोडला नाही. बघितलं मधुभाऊ, आज तिच्या समोर तिचं सुख असून सुद्धा तिने तुमचा शब्द पाळला. एवढंच काय, जेव्हा तुम्ही जेलमध्ये होतात ना तेव्हा सुद्धा तिने तुमच्या सुखाचा विचार केला, पण तुम्ही मात्र तिच्यावरती नाही नाही ते आरोप केलेत, नाही नाही ते बोललात. पण आता बस झालं मधुभाऊ, खरंच आता बस झालं. पोरगी काही माझी एवढी चुकली नाही म्हणून मी स्वतः तिला तिथून घेऊन आले. तेव्हा मात्र मधुभाऊ हमसाहमसी रडायला लागतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. ते म्हणतात, कुसुम तू माझे आज डोळे उघडलेस. कुसुम माझ्या पोरीने माझ्यासाठी एवढं केलं, पण काही झालं तरी मी मात्र तिच्यावरती विश्वास ठेवला नव्हता. पण आता मात्र बस, आता मात्र माझ्या पोरीने सुखात राहावं एवढीच माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार. इकडे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, अर्जुन कुसुमताईंचा मेसेज आलाय, कुसुमताई आणि सायली पण पुन्हा इकडे निघून आल्या, त्या कोल्हापूरला गेल्या नाहीत. हे ऐकून मात्र अर्जुन खूप खुश होतो आणि अर्जुन म्हणतो, चैतन्य आता चल, आता मी मधुभाऊंच्या समोर सायलीला लग्नाची मागणी घालणार आणि सायलीला गुडघ्यावर बसून त्यांच्या समोरच प्रपोज करणार. हे ऐकून चैतन्य म्हणतो, अर्जुन आज मला तुझ्यातला खरा प्रियकर दिसतोय, तुला खरंच जाणीव झाली आहे तुझ्या प्रेमाची, याची मला जाणीव झाली. अर्जुन आता हार मानू नकोस, पुढे हो आणि तुझ्या सायलीला प्रपोज कर, तुझ्या सायलीला थाटामाटात या घरात घेऊन ये आणि त्या तन्वी आणि त्या अस्मिताच्या नाकावर टिचून. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो मी त्या तन्वी आणि त्या अस्मिताताईला धडा तर शिकवणार, पण त्याआधी मला लवकरात लवकर माझ्या सायलीशी बोलायला पाहिजे.
तेव्हा मधुभाऊ इकडे सायली समोर हात जोडतात आणि सायलीला म्हणतात, सायली बाळा मला माफ कर, माझं चुकलं, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. त्या दिवशी तुझ्यावरती नाही नाही ते आरोप होत होते, पण तुझा हा बाप मात्र तुझ्या विरोधात तिथे उभा होता. तेव्हा मात्र त्याच्या मनाला पाझर फुटला नाही की नाही आपली लेक बरोबर होती, तिच्या बाजूने आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. पण नाही, मी तसं काहीच केलं नाही. मी मात्र शांतपणे बघत बसलो, तुझ्यावरती होणारे आरोप मी ऐकत बसलो. आणि एवढंच काय तर मी सगळ्यांची पाय धरून माफी मागितली, म्हणजे तूच चुकलेस याला मी खतपाणी घातलं. सायली बाळा खरंच मला माफ कर, तुझा हा बाप खरंच चुकला. सायली तू माझा अभिमान आहेस आणि तुझ्यावरती जर का असे आरोप कोणी करत असतील तर माझं मन अगं तुटलं अगं तुटलं, मी नाही सांगू शकत तुला. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ मला कळतंय, मला सगळं समजतंय, पण प्लीज प्लीज लवकरात लवकर मला थांबायचं आहे. खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट व्हायला पाहिजे. काही झालं तरी मी मी स्वतः अर्जुनला सांगणार आहे की तू सायलीशी लग्न कर, मी स्वतः तुम्हाला दोघांना एकत्र आणणार, तू काळजी करू नकोस, माझा शब्द आहे तुला. तेव्हा सायली खूपच खुश होते आणि सायली बोलते, मधुभाऊ तुम्ही एवढं बोललात माझ्यासाठी खूप झालं, मला आणखीन काही नको, मला फक्त तुम्ही माझ्या आयुष्यभर सोबत पाहिजे. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, मी तुझ्यासोबत आयुष्यभर आहे बाळा, तू काळजी करू नकोस, मी चुकलोय हे मी मान्य करतो आणि तू आता अर्जुनच्या प्रपोजलला होकार द्यायचा आहे. तेव्हा मात्र कुसुमताई मधुभाऊंसमोर हात जोडते आणि म्हणते, मधुभाऊ आज मी माझी मर्यादा सोडली, आज मी माझ्या मर्यादेच्या बाहेर जाऊन वागले, तुमच्यावरती हात उगारला, खरंच हे खूपच चुकीचं आहे, मला सुद्धा माझ्या या कृत्याची लाज वाटते. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, नाही कुसुम, अगं जे मी करायला पाहिजे होतं ते तू केलंस आज, कारण मला कळून चुकलं की काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा उलगडा व्हायला पाहिजे आणि काही झालं तर खरं सांगायला गेलं तर आज कुसुम तू माझे डोळे उघडलेस. माझ्या माझ्या डोळ्यावरती पट्टी होती की माझी सायली चुकली, पण नाही, माझी सायली नाही चुकली. सायलीने जे काही केलं ते माझ्यासाठी केलं. खरं सांगायला गेलं तर सायलीच्या पाठीशी मी ठामपणे उभं राहायला पाहिजे होतं, पण आता मात्र मी माझ्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि काही झालं ना तरी सुद्धा माझ्या मुलीवरती आरोप करणाऱ्याला आता प्रत्येकाला मी उत्तर देणार, प्रत्येकाची तोंड मी बंद करणार, पण माझ्या मुलीला सुभेदारांच्या घरातच सून म्हणून पाठवणार.
हे ऐकून कुसुमताई बोलते, मधुभाऊ मी सुद्धा तुमच्या सोबत आहे. आणि सायली बाळा, आता अर्जुनला उत्तर द्यायची वेळ आली. त्याला सांग की तुझं त्याच्यावरती प्रेम आहे. सायली बाळा असं करू नकोस, वेळ निघून गेली तर सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातील. बाळा प्लीज समजून घे. तेव्हा सायली बोलते, हो माझं अर्जुन सरांवरती खूप मनापासून प्रेम आहे. ते तिथे बसून किती रडत होते, किती त्रास करून घेत होते, पण आता मात्र मला कळून चुकलंय. काही झालं तरी लवकरात लवकर मला त्यांच्या समोर सगळं काही व्यक्त करायचं आहे. तेव्हा मधुभाऊ बोलतात, जा सायली जा, स्वतःच्या मनातील सगळ्या प्रेमाच्या भावना व्यक्त कर. अगं तुझा हा बाप तुला स्वतः सांगतोय, नको नको अशी थांबूस, प्लीज जा. तेव्हा मात्र मधुभाऊ असं बोलल्यावर सायली मधुभाऊंना मिठी मारते आणि हमसामसी रडत असते. इकडे अर्जुनला चैतन्य म्हणत असतो, चै अर्जुन चल, आपल्याला लवकरात लवकर निघायला पाहिजे, आपल्याला थांबून चालणार नाही, आपल्याला सायलीशी बोलायला पाहिजे, सायलीला विचारायला पाहिजे तिच्या मनात नक्की काय आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, हो मला सुद्धा तसंच वाटतं, सायलीला विचारायलाच पाहिजे तिच्या मनात नक्की काय आहे ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि अर्जुन पुन्हा एकदा एकमेकांना प्रपोज करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.